चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे माझी शेतीच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे करतो आजच्या व्हिडिओत मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, भविष्यात या घडामोडींचा सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो इथं परिणाम आणि या सर्व परिणामांमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा भाव 4500 पार. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात इथं सविस्तर वाचू उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या $10.50 प्रतिबुशेलच्या आसपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जेव्हापासून अमेरिका आणि चीन यांच्यामधील व्यापार युद्ध हे शमलं आहे तेव्हापासून सोयाबीनच्या बाजारभावाला अच्छे दिन आले आहेत. सोयाबीनच्या बाजारभावाला त्या ठिकाणी खालच्या बाजूने सपोर्ट मिळताना दिसत आहे. या सर्व घडामोडींमुळे ॲक्च्युली जेव्हा चीन मोठ्या प्रमाणात अमेरिकेतून सोयाबीनची आयात करेल म्हणजे 1 जून नंतर, तर सोयाबीनसाठी पोषक वातावरण निर्माण होईल आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा $11 प्रतिबुशेल्सला क्रॉस करेल.
दुसरीकडे याला जोडून बघितलं तर देशामध्ये 1 जून नंतर नाफेडची सोयाबीन विक्री ही घटणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर बघितली तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, तर याचाही कुठेतरी आधार सोयाबीनच्या दराला मिळणार आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर जून महिना हा तेजीचा आहे आणि जूनच्या अखेरीपर्यंत जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4,500पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. प्रश्न उद्भवतो विक्रीचा, तर तुम्हाला सांगतो 4400-4500 दराच्या आसपास जर आपल्या सोयाबीनचा भाव हा जून महिन्यात मिळाला तर सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. पण जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळून जाईल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून खूप खूप आभार.